बाहेर जायचंय.
काय झालं बाहेर जायचं कुठं?
आ, ते माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे ना, तिकडे जायचंय. थोडे पैसे पाहिजे होते, द्या ना.
बड्डे? बड्डे संध्याकाळी करतात का सकाळी?
आ- आता म्हणजे जायला वेळ लागेल ना, आठ नऊ तास. संध्याकाळीच करणार आहे बर्थडे.
पैसे आता कॅश तर नाही माझ्याकडं, तुला फोन पे टाकीन. किती पाहिजे?
दहा बारा हजार रुपये, म्हणजे वापस घेऊन येते.
दहा बारा हजार?
हा.
असं एवढं काय कर?
द्या ना, कॅशच द्या मला.
कुठून कॅश द्यायचे? कॅश नाही माझ्याकडं. हे इथं माणसं आणलेत कामाला बाहेरून, यांच्याकडे लक्ष कोण द्यायचं? मी बाकीचे काय कामं नको बघू का?
द्या ना हो. आज काय करते पप्पा? तिला तिनं मला पार्टी दिली, मी नको का तिला द्यायला पार्टी? तुम्ही असंच करता.
पै-
मी काय करू यांचं काम असलं तर?
पैसे कॅश अजिबात नाही. हे लेबर पेमेंट केलंय, माझे सारे पैसे खर्च झाले.
मग माझा मोबाईल स्विच ऑफ राहील हो तिकडे गेल्यावर.
मोबाईल कस काय स्विच ऑफ राहील?
आ नेट म्हणजे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तिथं.
उद्या तुला काही झालं इकडं क- मी कस काय कॉन्टॅक्ट करायचा? मोबाईल स्विच ऑफ राहील हे कोणची?
मी मी कॉल करते ना तुम्हाला, तुम्ही नका काळजी करू, फक्त पैसे द्या ना.
पैसे बिशे काय नाही, इथं थांब, त्या माणसांकडून काम करून घे. लग्नाचं वय झालंय तोय, आता लग्न करायचंय. मी कसं तरी पैसे सांगायचं काम करतो आणि तू उडायचं काम कर.
मग नको का मला खर्चायला? दुसऱ्यांचे पप्पा देत नाहीत का? लगेच देतात मुलीला, बोलूस तर लगेच पैसे देतात. तुम्ही मी नेहमीच नाही का काम करायचंय, ह्याला पैसे दिलं, त्याला पैसे दिले, हेच कारण सांगत येतात. माझे काय तुम्हाला काही क्यूच येत नाही. ते आई होती तर बरी होती, मला लगेच पैसे द्यायचे, माहितीये का?
क्यू येत नाही असे. असे दहा आणि वीस हजार रुपये लागत असते का बड्डेला कुठं?
मग तिने पार्टी दिली म्हणून मी म्हणते ना मला पार्टी द्यायची.
आता आम्ही देत होतो, हे पाच पन्नास रुपयाचा केक न्याला पोर, चॉकलेट, झाला बड्डे.
ते पहिला जमाना वेगळा होता हो. तुम्ही तेच नका डोक्यात घेऊन बसू आता.
अजिबात नाही, तिथं थांबून हे काम करून घे. मला जायचंय लग्नाला. हे कडापर्यंत गेलं पाहिजे. आज सारे तांबाट्याचे रोप सुकून चाललेत, त्यांच्या मागे उभा राहावं लागत तेव्हा करतेत.
ते करतात ना काम. आणि मी ह्यांच्या माग मी कुठं उन्हात थांबू?
हा.
मी काय करणार नाही. पैसे मागितले ते देत नाही. मी काय काम बिम करणार नाही, जेवणार नाही, झोपणार आहे बंद खोली करून. बघा, तुम्ही तुमच्याशी बोलणार नाही. नका देऊ पैसे.
हा, मला मला माहित होतं असंच म्हणणार आहे. कामाचं जीवावर येतं, काहीतरी सांगायचं, इकडं बड्डे तिकडं बड्डे, हिंडायचं नुसतं बॉम्बला. तिला आहे ना आईचा धाक नाही, माया याच धाकात राहत नाही. बघू हिच्याकडे आहे ना मला लक्षच द्यावं लागन जरा. एक दोन पाहुण्यांना सांगतो एखादं पोरग बघायचं आणि उरकून टाकून मी आहे ना मोकळा होतो. काय एवढी शेती पडली या कडाची त्या कडाला, नारळा झाडाला कावा पाणी घालीत नाही काय नाही. मी तरी कुठं कुठं लक्ष देऊ? अहो परत बघू एखादं पाहुण्याला सांगतो पोरग बघायचं. जाऊन दे, गेली घरी तर काय लय उपाशी नाही, घडीभर बसन आणि खाईन. मला माहिती आहे तिची खोड. ऐ, कुठं चालला?
ते काम बघायला चाललोय. ते अं, इथं वावरात कोणाचं आहे?
कुठं?
मालक कुठे आहे तिथले?
मीच मालक आहे. मालक कुठं आहे म्हणजे?
मला नाही वाटत तुम्ही मालक आहे.
तुला नाही वाटत मालक आहे म्हणजे?
म्हणजे म्हणजे तुमचंच आहे का वावर?
काय नाही वाटत? काय सात बारा दाखवू का तुला?
नाही, तसं नाही. म्हणजे असं काय काय ठिकाणी कोणी म्हणतं ना मीच मालक आहे, मीच मालक आहे, म्हणून तर तसं बोललो मी.
कस काय म्हणा कोणी मीच मालक आहे?
नाही, राग नका येऊन देऊ. मला भेटन का काम?
काम केलेलं आहे याच्या आधी?
हा, लय ठिकाणी केलेलं मी. मग मला ना वावरातले सगळे काम येतात.
येतेत का?
हा, सगळे सगळे काम येते.
नाव काय तुझं?
माझं नाव आहे अक्षय.
अक्षय.
हम्म.
कुठं राहतो?
ते खालच्या वाडीला तिकडं.
खालच्या वाडीला?
हम्म.
त्या टेकडाच्या पलीकडून आहे काय? त्या नदीच्या कडाला?
हा तिकडं. हा, तिथं झोपडी माई, मी एकटाच राहतो तिथं.
एकटाच?
म्हणजे आई वडील वारलेत माझे.
हा.
भाऊ बहीण कोण नाही मला.
काही लग्न बिग्न अजून?
नाही, लग्नाला कोणीच पोरगीच बघायला कोण नाही, तर मग मी अजून बिगर लग्नाचाच आहे.
कस काय पोरगी कोण नाही? पाहुणे रावळे नाही कोणी?
नाही, पाहुणे रावळे कोणीच नाही. आई वडील वारले तेव्हापासून एकटाच आहे. मग बघा ना, तुमच्याकडे काम आहे का? वाटलं तर इथंच काम करीन, इथंच खाईन, इथंच राहीन.
खाऊन पिऊन?
हा.
किती घेशील पगार?
अ, तुम्ही किती देता?
खाऊन पिऊन म्हणले रे पाच हजार रुपये महिन्याला.
एवढे लय कमी होते ना.
मग
अं, दहा तरी द्या.
तो अनुभव बघायला पाहिजे ना मला, काम कसं करतोय काय.
अहो मी सगळं काम करतो, हे हे ठिबकचं बी मला माहिती आहे सगळं.
मी आणलेले आहेत बाहेरून लोक आणलेले आहेत कामाला.
बाहेरच्यांचा काय भरोसा आहे? मी कसं इथलाच आहे ना, काय झालं तुम्हाला लगेच मला पकडतील.
बाहेरच्यांचं म्हणजे हे एक दिवसात बघ इकडे लागवड कुठून आणली, बाहेरच्यांचा काय भरोसा, कामच करते.
अ, मी बी त्यांच्यासारखंच काम करेन ना मग.
ते एक तर काय झालंय, ते पोरीला सांगितलं होतं मगायला, मला जायचंय लग्नाला, ती गेली ताणताना घरी निघून, कोणीच नाही त्यांच्या माग.
कुठे पोरगी? इथं पोरगी बी कामाला आहे का पोरी?
आम्हाला नाही, माझी पोरगी आहे, माणसं बघायला लावली होती.
हा. मग ते काम मी करतो ना मग, ते सगळं देखरेखीचं काम मी करतो.
करशील ना?
हा.
जर काही वरड आली तर?
ना काहीच नाही येणार.
बरं ते पगाराचं नाही ना बोलला तो अजून.
मग ते- तेवढं द्या ना मग दहा.
खाऊन पिऊन लय होते दहा.
हा. मग पाच बिले कमी होते तो.
अरे मग तीन टाइम तुला जेवण द्यायचंय, राहायला इथं सारं.
मग ते कसं आहे, आज न उद्या माझ्या लग्न झालं, थोडेफार सासवले पाहिजे की नाही पैसे? माझ्या लग्नाला मला सासवावं लागते ना.
बरं दहा नाही पण सात हजार रुपये देईन महिना.
साडेसात करा.
बरं जाऊन साडेसात तर साडेसात.
हा.
पण कामाचे काम हा पगार महिना झाल्यावर काय झालं, माग असाच मी एक गडी लावला होता, आधी पैसे घेतले, एक दोन दिवस केलं, पैसे गेले आणि गडी गेला.
कामाशी काम करणार. नाही, मी जाणार नाही.
हा जेवण बिवण कर आणि काम व्यवस्थित कर.
हा.
काही वरड येऊन नको देऊ.
नाही नाही.
बरं, येतो मी मग.
हा, नीट टाका रे खत, मला मालकाने सांगितलंय.
किती अवघड आहे, दिले नाही तर पैसे. काय म्हणते रे पोरी, एवढा बाप श्रीमंत असून पैसे दिले नाही, आले नाही. कसं कुठल्या तोंडाने त्यांना फोन करायचं? फक्त त्यांची कामं करा फक्त. आणि झोपते उपाशी तर झोप उपाशी. काय नाही, मला बनवाय पण आलं नाही तर असला असतोय बाप कुठं. मला ना आता नकोच राह, मी गपचूपच आपलं कुठं तर जाते ना. ए बाबा, कोण आहेस तू?
ते मी कामाला आहे इथं.
आणि कुठनं का कसा आलाय आतमध्ये, कसा आला तू?
मी काम करतोय ना सर, दुपार धरून तिकडच काम करतोय.
दुपारला ना?
हा.
ए डोक्यावर पडलंय काय तू?
ते मालकाने मला आजच ठेवलं ना लगेच कामाला, आजपासून लगेच कामाला लागलो मी.
माझ्या पप्पाने?
पप्पा आहेत का?
हा.
मग पप्पांनी ठेवलं तुला कामाला?
हा.
मला का सांगितलं नाही?
ते मला लय भूक लागली होती, ते म्हणले ते जेवण पाठवून देतो, पण अजून आलंच नाही. मग त्याच्या मीच हुडकी.
ए जेवण बिवण नाही, जा पप्पांना विचार. मीच येतं जेवली नाही, तुला कुठनं जेवण देऊ? पप्पांनी ठेवलंय ना तुला, खरं म्हणतोय का?
हा.
करू का कॉल?
म-
मला तर काय असली तुझ्यासारखी माणसं नाहीत बाबा ठेवता. आधीच कामाला आम्ही कालच माणसं आणलेत.
अहो मला लय भूक लागली, लय काम केलं मी तिथं.
ए थांब, तुझ्यावर काय विश्वास नाही मला.
हा? मालकाला लावताय काय? लावा लावा. आ- आमचं बोलणं झालंय मागाशी.
हॅलो, हा ते अ, नवीन एक अ, मुलगा आहे पप्पा, अ, पायजमा घातलाय बघा, टोपी वगैरे, त्याला तुम्ही आतमध्ये म्हणजे कामाला ठेवलंय का आपल्याकडं? हा का? हो बर बर ठीक आहे. ते जेवण मागायला आलंय. हा हा,
हम्म. बघितलं का? मी कशाला खोटं बोलू, मला काय करायचंय?
पण मला विचारणं भाग आहे ना पप्पांना.
हा बरं, ते मला द्या ना जेवायला, मी पटापटा दोन तीन घास खातो, शे पाचशे घास, आणि लगेच परत.
ए जेवण बिवण काय नाही, मी काय बनवलेलं नाही. मी अगोदर आमच्या पप्पावर रुसली माहितीये का, मला बाहेर जायचं होतं आणि पैसे भेटले नाहीत म्हणून. काय देऊ तुला आता खायला सांग बर?
बाहेर कशाला जायचं होतं?
तो कशाला विचारतोय मला?
नाही मग मालकाने पैसे दिले नाही म्हणलं का त्याच्या मागे काहीतरी कारण असेल. काय केले तरी ते कसे आहेत ना, वडील आहेत ना तुझे, वडील आहेत, तुझी काळजी असेल ना. आता माझी काळजी करणार कोण नाही ना, कारण मला कोणीच नाही, आई बाप कोणीच नाही.
काय
मी कितवीला होतो ते आठवत नाही, पण तो वारले ते दोघं बी, आणि भाऊ बहीण कोणीच नाही. आणि एकटं जीवन कसं जगतो ना मला माहिती आहे. उलट जे आहेत ना त्यांची काळजी करा.
खरंच कोण नाही तुला?
मला कोणीच नाही.
मग तू राहतो कुठं?
मी ते खालच्या वाडीला राहत होतो, पण आता तिथं नदीकडील झोपडी आहे माझी. आता मग तुमच्या पप्पांना विचारलं, पप्पा म्हणले इथंच राहा, इथंच काम कर, मग इथंच राहतो.
खरं म्हणतोय कोण नाही तुला? बरं ठीक आहे, मी तुला ना जेवायला देते, पण काय करू रे मग आता पप्पांनी पण ऐकलं पाहिजे ना. उद्या मी लग्न होऊन गेले का माझा आटो कोण पुरवणार सांग बर? सासरी तसं इथे तसं, मग काय करू मी तेच सांगतो.
नाही ते तसं नाही त्यांच्या.
तू सांग ना मला, माझ्या मनासारखा नवरा भेटेल काय?
म्हणजे आता इथं आले म्हणजे पहिलं जिथं भेटन तिथं काम करायचं, दोन दिवस तीन दिवस परत तिकडे जायचं. आता इथं अं, तुमचे पप्पा लय चांगले आहेत मालक, मला इथंच इथंच राहा, इथंच खा, इथंच काम कर, आणि तुला ना स- साडेसात हजार रुपये पगार देतो म्हणे महिन्याला.
साडेसात खाऊन पिऊन साडेसात हजार रुपये देतो म्हणले.
हा ते आता कसं ना, माझ्या लग्नासाठी सास होतो, मला कोण पोरगी, माझ्याकडे पैसे असले तर मला लग्न करता येईल ना.
तुला लग्न करायचंय?
मग आता नको का म, जोडीदार कोणतरी कामाला हातभार लावायला?
बरं ऐक ना, माझ्याशी करशील लग्न तू?
अहो, कशाला गरीबाची, अहो, नका मालकीन, कशाला गरीबाची चेष्टा करता तुम्ही?
खरंच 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 म्हणते मी. अरे चेष्टा नाही करत, सिरियसली म्हणते, खरं करशील?
अहो काय नाही माझ्याकडे, मीच तुमच्याकडे कामाला आहे.
अन माझेच खाय प्यायचे वांदे, मी तुमच्या संग लग्न केलं अन ते कशाला चेष्टा करा, मला फक्त आज आत्तापुरतं जेवायला द्या.
नाही, जेवायला देते, पण मी खरंच म्हणते तुम्ही म्हणजे नाही का तू माझ्यासोबत लग्न कर खरंच ना, मी तुझ्यासोबत एवढी खुश राहील ना, तू इथं राहतील. तसंही माझ्या पप्पांना कोण नाही आणि माझी आई होती तीही गावी गेली, भांडणं झाले त्याच्यामुळे नाही का. मग तू मी तुझ्याशी लग्न करायला खरंच तयार आहे. खरंच मला तू सुखात ठेवशील, मला चांगलं माहिती आहे. असं नाही का एवढं तू काम करतोय, राहतोय, एकटा राहतोय, तुला कोणी नाही आणि मी तर तुझ्या जीवनात आले तर तू किती प्रेम करशील माझ्यावरती.
तेवढं आहे, पण मी मस्त हा म्हणून
तुला गरज नाही हे काम वगैरे करायची काहीच गरज नाही. मी पप्पांना सांगते खरंच, तू फक्त ना राज करायचं, फक्त राज करायचं.
नाही तसं ना. अहो तसं नसतं राज करायला, आपण कष्ट करायला आलो कष्टच करणार. मी मस्त तुम्हाला म्हणून हो, मी करतो तुमच्या संग लग्न, पण तुमचे वडील ऐकते का का लोक काय म्हणते?
आणि पप्पा मला कालच म्हणत होते ना, तुझं कुठे तर लग्न करून देतो, पाहुणे बघतो. पाहुणे बघण्यापेक्षा असू दे ना, तुला कोण नाही, तू इथंच राहशील, घर जावाय होशील, तुला काय कमी भेटणार आहे.
अहो ते मालक आले मग ते जेवणच काय.
मी पप्पांना फोन ए पप्पा आले, पप्पा आले, तू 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 जा जा जा, मी बोलते बोलते आणून देते देते.
हा मी जातो का, मला जेवायला आणून द्या.
आयशो, बावळट आहे का? अरे बावळट नाही, बरोबर आहे. हा बघ ना किती चांगला मुलगा आहे, एकटाच आहे. खरंच मी करते त्यासोबत लग्न. जाऊ दे काय व्हायचंय, कोणासोबत तर लग्नच करायचंय. काय करायचं पैशावाल्या गाडीवाल्याला ना, गरीबाला जाण असते. खरंच त्यानं मला एका वीस पाच मिनिटामध्ये किती त्यानं मला समजावून सांगितलं एवढं ना, मला ना खूप म्हणजे खूप.
काय करते इथं?
आ काय नाही, ते त्या पोराला जेवण द्यायचं होतं ना.
त्या गड्या बाळूवर काय गप्पा चालल्या होत्या? मी वाडोळची गेट मधून बघतोय तो. हा
काय गप्पा चालत, तू सांगत होता कामाला ठेवलंय, मला जेवण पाहिजे, मला कोण नाही काय नाही.
त्याला मी सांगून गेलो होतो ना जेवण तुला ते पोरं तिथं आणून देते, इकडे कसं काय आला तो?
मग येऊ दे ना आता तुम्ही कामासाठी.
कामाला शेतीत तुला इकडे आपले इकडे बोलावलं होतं त्याला नर्सरीवर तुला.
अहो, पप्पांना ते खरंच चांगलंय, मला लय आवडलं. म, पप्पा ऐका ना, हो लय आवडलं मला.
चांगलं आहे म्हणजे तुला तो गडी आवडला का?
हो हा.
हा मी कुठे गेलतो माहित नाही तुला?
कुठे गेलत तुम्ही?
लग्नाचं कारण सांगून तुला पोरग बघायला गेलतो, इंजिनियर पोरग बघितलंय.
ओ पप्पा, मी नाही इंजिनियर बिंजिनियर करत, मला नको तो, मला त्यासोबतच लग्न करायचं. केलं तर त्यासोबतच लग्न करेल मी. एक तर हट्ट पूर्ण करा, मला पैसे दिलेले आहेत बर्थडेला जायला. तुम्ही
म्हणजे आज सकाळी कामाला आलाय गडी आपल्याकडं आणि लगेच त्या संग लग्न करायचं म्हणते, असं काय पाहिलं होतं?
काय पाहिलं पप्पा, त्याला ना आई नाही, बहीण नाही, बाप नाही आणि कोणीच नाही, तो एकटाच आहे. आणि तसं तर पप्पा आपल्याला तुम्हाला तर कोण आहे सांगा बरं, हिचे राहील घर जावाईल होईल म्हणजे नाही का सर्व काम करेल. आणि तुमच्या लक्षात तसं तर तुम्हाला कोण आहे?
अरे गावात पाहुण्यात मोठ्या माणसात उठतो बसतो मी, पाहुणे रावळे लोक काय नाव ठेवते गड्या संग पोरीचं लग्न लावून दिलं.
लोकांचं काय, लोक आपल्याला देऊन घेऊन पुरत नाही. आपल्याकडे काय कमी आहे, काय करायचंय लोकांना पप्पा आपल्याला? तो मुलगा खरंच चांगला आहे. आणि ना त्यांना मला असं वाटतं ना, तो कोणतर माझा म्हणजे असा जवळचा असा असल्यागत ना, मला असं खूप म्हणजे खूप एक म्हणजे पाच मिनिटामध्ये ना खूप काही मला त्यांना म्हणजे सांगितलं तुझा पप्पा असे तसे चांगल्यासाठीच बोलत असेल असं कोण सांगतं? ही बाकीची बोलली का कालपासून आहेत कामाला इथं बोलली का सांगा बर?
त्यांची ताकद नाही वर मान करून बोलायची. मला तर हे गडी लावून पस्तावा झाला काय मग.
पप्पा आता एक ऐका तुम्ही, मी करल ना लग्न त्यासोबतच करल, नाही तर मला लग्नच करायचं नाही.
हा.
जे करायचंय ते करा, नाही तर मी सरळ बॅग भरल आणि निघून जाईल.
जाऊ नको कुठं.
कुठं जाऊ नको म्हणजे?
इथं थांब, मी काय करतो आपल्या सरपंचाकडे जातो, जरा चौकशी करतो. का लगेच उठण द्या कोणा संग लग्न लावून.
कशाची?
कशाची म्हणजे त्या गाड्याची घरी काय आहे नाही कसं आहे. हा जाऊ नको कुठं, घरी जा.
तुम्ही हा, तुम्ही कोणाकडे चौकशी करा, काय करायचं ते करा. मी त्यासोबतच लग्न केलं तर करणार आहे, नाही तर नाही करायचं.
बघा तो सरपंचाकडे जाऊन जरा चौकशी करतो. तसं पोरग बी चांगलं दिसतंय बरं का कामाचं, आणि घर जावई तिला राहतो म्हणलाय. मग असं होईन उलट मला मागं पुढं बघायला कोणी, आपली शेती अशीची एखाद्याला मग चांगल्या घरी देतो पण मला तरी कोण बघा. बरं आहे चौकशी करून आहे ना सरपंचाची गाठ घेतो आणि जमात असलं ना उलट माझं एक दृष्टीने चांगलं होईल, घर जावई भेटन, माही सोय होईल आणि पोरीची सोय होईल. जाऊ दे.